नमस्कार, मी किरण आणि आपण पाहताय PJ Marathi news. PJ Marathi news मध्ये आपलं स्वागत. पाहूयात बातमी सविस्तरपणे. फुलंब्री तालुक्यातील वडोदवस्ती येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा येथे कन्या दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आलाय. या प्रसंगी वडोद बाजार ग्रामपंचायतीच्या सरपंच श्रीमती पाखीजा बी साबेर खान पठाण, उपसरपंच डॉक्टर गोपाळ वाघ, शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष श्री जावेद खान पठाण, प्राथमिक आरोग्य केंद्र वडोद बाजारच्या डॉक्टर काथार मॅडम, साबेर खान पठाण यांच्या उपस्थितीमध्ये मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. सर्वप्रथम श्री शिक्षणाच्या अध्यवर्तक सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन करण्यात आलं. या प्रसंगी शाळेचे मुख्याध्यापक संजय चिकटे, शिक्षिका श्रीमती वंदना पाटील, उपसरपंच डॉक्टर गोपाळ वाघ आणि काथार मॅडम यांची समायोजित भाषणे झाली. त्यांनी याप्रसंगी स्त्री पुरुष यांचे गुणोत्तर समाजासाठी किती धोकादायक आहे, हे ते आपण कसे थांबवावे, जेणेकरून सामाजिक अधिपतनाची उदाहरणे कमी होतील व स्वैराचार वाढणार नाही, याबद्दल सखोल असं मार्गदर्शन केलंय. मुलींच्या जन्माचा टक्का कसा वाढेल याप्रसंगी सविस्तर विवेचन केलंय. मुलगा मुलगी समान असून तसा भेद करणे हा एक प्रकारे गुन्हाच आहे. यासाठी समाजाच्या प्रत्येक घटकाने झटायला हवं, बालविवाह टाळायला हवा हे समजावून सांगितलंय. या प्रसंगी विद्यार्थ्यांबरोबरच शाळेचे शिक्षक सर्जेराव बडक, अनिता काचोळे, जयश्री बोराडे तसेच गावातील सर्व अंगणवाडी सेविका, सर्व आशा वर्कर्स, ग्रामपंचायत सदस्य, शालेय व्यवस्थापन समिती सदस्य, शिक्षणप्रेमी नागरिक मोठ्या संख्येने आवर्जून उपस्थित होते. या प्रसंगी कन्या दिनाचं औचित्य साधून BTS परीक्षेत फुलंब्री तालुक्यातील सर्व तृतीय क्रमांक पटकावून नैपुण्य प्राप्त केलेल्या शालेय विद्यार्थ्यांनी कुमारी तहुरा साबेर खान पठाण, कुमारी दिशा आजीनाथ शिंदे, कुमारी आम्रपाली गौतम नवतुरे यांचा मान्यवरांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन गौरव करण्यात आलाय. PJ Marathi news चॅनेलसाठी प्रतिनिधी जगदीश बलांडेसह मुख्य संपादक प्रवीण एखंडे, फुलंब्री, छत्रपती संभाजीनगर. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.